नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण काय करतो, आपण कळत नकळत अशा चुका करतो, अशा फॅशन मिस्टेक करतो, ज्यामुळे काय होतं, आपलं जे वय आहे ते आपल्या ॲक्च्युअल एजपेक्षा जास्त दिसायला लागतं आणि आपण जास्त एजेड दिसायला लागतो. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर इन्स्टंटली यंग दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या टिप्स कोणत्या आहेत हे बघूया. केसांची काळजी. आता बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच महिला आणि मुली अशा असतात की त्या केसांकडे खूप जास्त दुर्लक्ष करतात. त्यांच्या केसांना खूप जास्त फाटे फुटलेले असतात, खूप जास्त फ्रीजी रफ केस झालेले असतात. तर असं अजिबात करू नका. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल तर तुमच्या केसांची काळजी घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही केसांना हेअर ऑइलिंग नक्कीच करा. एखादा छान असा हेअर मास्क आठवड्यातून एकदा केसांना नक्की लावा. जर तुमच्या केसांना खूप जास्त फाटे फुटलेले असतील तर वेळच्या वेळी केस ट्रिम करा. तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असा हेअरकट नक्की करा. यामुळे तुमचा चेहरा यंग दिसण्यासाठी आणि त्यामध्ये तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आता केसांच्या बाबतीत दुसरी टिप म्हणजे बऱ्याच मुली आणि बऱ्याच महिला काय करतात, हेअरस्टाईल करताना खूप जास्त ओढून ताणून पुढून हेअरस्टाईल करतात. यामुळे काय होतं, पुढून केस खूप जास्त ओढल्यामुळे चेहरा खूप जास्त मोठा दिसतो आणि चेहरा मोठा दिसल्यानंतर आपलं वय त्यामध्ये जास्त दिसायला लागतं. जर तुम्हाला छान यंग दिसायचं असेल तर पुढून हेअरस्टाईल करताना खूप जास्त ओढून ताणून हेअरस्टाईल अजिबात करू नका. एकदम लूज अशी हेअरस्टाईल ठेवा. मग तुम्ही पफ हेअरस्टाईल करा किंवा सिंपल असे निम्मे केस तुम्ही वरती बांधू शकता किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर पुढून तुम्ही स्प्लिट्स काढू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही हेअरस्टाईल केली तर त्यामध्ये तुम्ही यंग दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्याचबरोबर रोज तीस तीस हेअरस्टाईल न करता छोट्या छोट्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल नक्की ट्राय करा. यामुळे काय होईल, तुमचा लुक हा वेगवेगळा दिसण्यासाठी आणि यंग दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. नंबर टू, योग्य फिटिंगचेच कपडे घाला. आता बऱ्याच वेळा काय होतं, ज्या महिला आणि मुली थोड्याशा हेवी वेटच्या असतात त्या काय करतात, खूप जास्त लूज कपडे घालतात किंवा खूप जास्त लूज ब्लाऊज घालतात. त्यांना असं वाटतं की लूज कपडे घातल्यामुळे त्यांचं वजन थोडंसं दिसून येणार नाही, पण असं अजिबात नसतं. जर तुम्ही खूप जास्त लूज कपडे घातले तर उलट त्यामध्ये तुमचा लुक हा जास्त गबाळासारखा दिसतो आणि अजिबात यंग आणि अट्रॅक्टिव्ह लुक तुम्हाला मिळत नाही. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर तुमचे कपडे हे योग्य फिटिंगमध्येच असले पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल, जर आमचं वजन जास्त असेल तर आम्ही योग्य फिटिंगचे कपडे कसे घालणार, तर मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कपडे अवेलेबल आहेत. जर तुमची तब्येत जास्त असेल तर कुर्तीजमध्ये तुम्ही फिट अँड फ्लेअरवाली कुर्ती ट्राय करू शकता किंवा अनारकली कुर्ती ट्राय करू शकता. पेप्लमवाल्या कुर्तीसुद्धा मार्केटमध्ये आहेत किंवा आलिया पॅटर्न कुर्ती असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मार्केटमध्ये कुर्तीज अवेलेबल आहेत. त्या कुर्तीज तुम्ही ट्राय करा. यामध्ये तुमचं वजन पण जास्त दिसणार नाही आणि त्यामध्ये तुम्ही अट्रॅक्टिव्हसुद्धा नक्कीच दिसाल. थ्री, आता जर तुम्ही घरी रोज साडी नेसत असाल तर साडी निवडताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या साडीवरती खूप मोठमोठ्या प्रिंट आहेत किंवा खूप मोठमोठी लेस लावलेली असते अशा प्रकारच्या साड्या अजिबात नेसू नका. या साड्या आउट ऑफ ट्रेंड झालेल्या आहेत आणि या साड्यांमध्ये तुम्ही जास्त एजेड असल्यासारखं दिसतं. ज्या साड्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, जसं की छोट्या छोट्या प्रिंट असतील, विदाऊट बॉर्डरवाल्या साड्या असतील, अशा प्रकारच्या साड्या तुम्ही निवडा. ज्या साड्यांचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे अशा साड्या जर तुम्ही निवडल्या तर त्यामध्ये तुम्हाला यंग दिसण्यासाठी, आकर्षक दिसण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. साडीच्या बाबतीत ही टिपसुद्धा तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. त्याचबरोबर ब्लाऊजमध्ये म्हणाल तर ब्लाऊजमध्ये खूप जास्त डिझाईन अजिबात करायला जाऊ नका, खूप लेस लावू नका, खूप गळ्याचे वेगवेगळे पॅटर्न ट्राय करायला अजिबात जाऊ नका. जेवढा तुम्ही सिम्पल सोबर ब्लाऊजचे गळे शिवाल, ब्लाऊज शिवाल, तेवढाच तुमचा लुक हा यंग दिसण्यासाठी आणि डिसेंट दिसण्यासाठी मदत होणार आहे. आता जर तुम्ही घरी ड्रेस घालत असाल तर नेहमी लक्षात ठेवा, त्याच त्याच पॅटर्नचे ड्रेस अजिबात घालू नका. म्हणजे बऱ्याच महिला किंवा मुली अशा असतात की त्याच त्याच पॅटर्नचे ड्रेस घालतात, लेगिन कुर्ती असेल, अशा प्रकारे एकाच पॅटर्नचे ड्रेस सतत घालतात, रोज घालतात. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, ट्रेंडी दिसायचं असेल तर वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस नक्की ट्राय करून बघा. यामुळे काय होईल, तुमचा लुक हा वेगवेगळ्या ड्रेसमध्ये वेगवेगळा दिसेल आणि आकर्षकसुद्धा नक्कीच दिसेल. नंबर फोर, खूप जास्त मेकअप अजिबात करू नका. आता बऱ्याच मुली आणि महिला अशा असतात की त्यांना वाटतं की खूप जास्त मेकअप केला म्हणजे आपण खूप जास्त सुंदर दिसेल, तर असं अजिबात नसतं. जर तुम्ही खूप जास्त मेकअप केला, जसं की तुम्ही खूप जास्त फाउंडेशन लावलं किंवा खूप जास्त डार्क आय मेकअप केला, डार्क लिपस्टिक लावली, तर त्यामध्ये तुमचा लुक हा अजिबात आकर्षक दिसणार नाही किंवा डिसेंट दिसणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला यंग दिसायचं असेल, अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर तुमचा मेकअप हा एकदम सेटल असायला हवा. म्हणजेच काय, जर तुम्ही डार्क आय मेकअप केलेला असेल, स्मोकी I look केलेला असेल तर तुमची जी लिपस्टिक आहे ती एकदम लाईट ठेवा, एकदम न्यूड ठेवा. लिपस्टिक खूप जास्त डार्क लावलेली असेल तर तुमचा जो आय मेकअप आहे तो एकदम नॉर्मल असू द्या, एकदम सेटल असू द्या आणि सिम्पल असू द्या. त्याचबरोबर बऱ्याच महिला आणि मुली अशा आहेत की त्या चुकीच्या शेडचं फाउंडेशन निवडतात. त्यांना असं वाटतं की थोडंसं आपल्यापेक्षा लाईटर फाउंडेशन घेतलं तर त्यामध्ये आपण अजून गोरे दिसेल, तर असं अजिबात नसतं. जर तुम्ही तुमच्या शेडपेक्षा थोडंसं लाईट फाउंडेशन घेतलं, एक तर त्यामध्ये तुमचा चेहरा ग्रे दिसणार आणि खूप जास्त व्हाईट पांढरा पांढरा दिसणार, ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. त्यामुळे जर तुम्हाला एकदम डिसेंट दिसायचं असेल तर एक्झॅक्टली तुमच्या शेडचंच फाउंडेशन तुम्ही निवडायचं आहे आणि तेच फाउंडेशन यूज करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक नॅचरल लुक मिळण्यासाठी खूप मदत होते आणि तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा यंग दिसण्यासाठी आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. फाईव्ह, आता ही जी टिप आहे ती आहे फुटवेअरच्या बाबतीत. आता तुम्ही म्हणाल फुटवेअर कोण बघतं, तर असं अजिबात नसतं. आपली जी पर्सनॅलिटी आहे ती कशी आहे हे आपल्या पायाकडे बघितल्यानंतर समजतं. आता तुम्ही फुटवेअर हे ब्रँडेड घेतले पाहिजेत किंवा खूप जास्त महाग फुटवेअर घेतले पाहिजेत, घातले पाहिजेत असं अजिबात नाही. जे फुटवेअर आउट ऑफ ट्रेंड झालेले आहेत तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, अशा प्रकारचे जे आउट ऑफ ट्रेंड झालेले फुटवेअर आहेत ते अजिबात घालू नका. जे ट्रेंडी फुटवेअर आहे जसे की बॉक्स हिल असेल, पेन्सिल हिल असेल, फ्लॅटमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ट्रेंडी असे फुटवेअर मार्केटमध्ये आहेत, ते फुटवेअर तुम्ही यूज करा. त्यामध्ये तुमचा लुक हा यंग दिसण्यासाठी, ट्रेंडी दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. सिक्स, आता ही जी टिप आहे ती आहे पर्सच्या बाबतीत. आपण काय करतो, छान कपडे घालतो, अं, आपण काय करतो, आपण छान ट्रेंडी कपडे घालतो, छान सेटल makeup करतो, सगळं काही व्यवस्थित असतं, पण आउट ऑफ ट्रेंड झालेल्या जेव्हा आपण पर्स यूज करतो, आपल्याबरोबर कॅरी करतो, तर ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. ज्या पर्स ह्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, जसं की स्लिंग बॅग असेल, झोला बॅग असेल, क्लचेस असतील, अशा प्रकारच्या ज्या ट्रेंडी पर्सेस आहेत त्या तुम्ही यूज करा. त्यामध्ये तुमचा लुक हा आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. नंबर सेवन, आता ही जी टिप आहे ती आहे ज्वेलरीच्या बाबतीत. मी बऱ्याच मुलींना आणि महिलांना बघितलेलं आहे, त्या काय करतात, लग्न समारंभासाठी, कार्यक्रमासाठी खूप सारी ज्वेलरी घालतात. जसे की गळ्यामध्ये खूप ज्वेलरी घातलेली आहे, कानामध्ये खूप मोठं कानातलं घातले, हातामध्ये खूप वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या घातल्या आहेत. तर असं अजिबात करायचं नाही. असा जर तुमचा लुक तुम्ही ठेवला तर त्यामध्ये तुम्ही अजिबात यंग दिसणार नाही किंवा डिसेंट दिसणार नाही. जर तुम्हाला यंग दिसायचं असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही गळ्यामध्ये खूप जास्त मोठा चोकर घातलाय, सेट घातलाय, तर त्यावरचं कानातलं छोटं ठेवा आणि जे मंगळसूत्र मोठं असतं ते अवॉइड करा. जर तुम्ही कानातलं खूप मोठं घातलेलं असेल तर गळ्यामध्ये खूप जास्त मोठा चोकर अजिबात घालू नका. खालच्या साईडला तुम्ही मोठं मंगळसूत्र नक्कीच घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही ज्वेलरी बॅलन्स आउट नक्कीच करू शकता. शिवाय हातामध्ये आपण काय करतो, ज्या रंगाची साडी आहे, जे कलर आपल्या साडीमध्ये आहेत ते सगळेच कलर बांगड्यांमध्ये घालतो. तर असं अजिबात करू नका. एकतर तुमच्या साडीच्या रंगाच्या प्लेन एकाच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घाला किंवा तुमच्या ब्लाऊजच्या रंगाच्या एकाच रंगाच्या बांगड्या हातामध्ये घाला आणि दोन्ही बाजूला तुम्ही छान असे कडे वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही बांगड्या किंवा ज्वेलरी जर छान बॅलन्स आउट केली तर तुमचा लुकसुद्धा यंग दिसण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. या खूप छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपण सुधारल्या तर आपण इन्स्टंटली यंग दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.